यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी जोशी यांना जाहीर. मराठी रंगभूमीवरील मानाचा समजला जाणारा नाट्यक्षेत्रातील विष्णुदास भावे गौरव पदक 2024 हा पुरस्कार श्रीमती सुहास उर्फ सुहासिनी जोशी यांना जाहीर झाला. श्रीमती सुहास जोशी यांचे मराठी चित्रपटातील योगदान, दूरदर्शन नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ अभिनेत्रीत्व, नाट्य प्रशिक्षिका अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य आहे. यंदा दिले जाणारे हे 57वे भावे गौरव पदक आहे. गौरव पदक रोख रक्कम 25,000, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असे गौरव पदकाचे स्वरूप आहे. 5 नोव्हेंबर रोजी रंगभूमी दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार जब्बार पटेल यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. राजधानी दिल्लीमध्ये 98व्या होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या लोकसाहित्याच्या ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांचा समस्त सांगलीकरांच्या वतीनं या पुरस्कार सोहळ्यात नागरी सत्कार करण्यात येणार आहे. विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार हा मराठी रंगभूमीवरील मानाचा समजला जाणारा पुरस्कार असून नाट्यक्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान केला जातो. गेल्या 55 वर्षापासून हा नाट्यक्षेत्रातील मानाचा समजला जाणारा पुरस्कार वितरित केला जात आहे. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समिती SANGLI ही संस्था गेली 80 वर्ष नाट्यक्षेत्रामध्ये कार्य करीत आहे. संस्थेतर्फे 5 नोव्हेंबर रंगभूमी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगभूमी दिनाचं औचित्य साधून नाटककार विष्णुदास भावे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रंगकर्मीस विष्णुदास भावे गौरव पदक देऊन सन्मानित करण्यात येतं.
अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती SANGLI ही संस्था गेली 82 वर्षे नाट्यक्षेत्रात कार्य करीत आहे. संस्थेतर्फे 5 नोव्हेंबर रंगभूमी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगभूमी दिनाचे औचित्य साधून आद्य नाटककार विष्णुदास भावे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रंगकर्मीस विष्णुदास भावे गौरव पदक देऊन सन्मानित करण्यात येत असते, हे आपणास विदित आहेच. यंदाच्या वर्षी मराठी चित्रपट, दूरदर्शन नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ अभिनेत्री, नाट्य प्रशिक्षिका अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व करीत असलेल्या श्रीमती सुहास जोशी यांना विष्णुदास भावे गौरव पदक देण्याचे निश्चित केलेले आहे. आम्हाला अतिशय आनंद होत आहे. हा 57वा पुरस्कार आहे. गौरवपदाचे स्वरूप गौरवपदक, रोख रक्कम 25,000, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे आहे. मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष, जब्बार नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल.
आणि काय कार्यक्रम?
त्याचवेळी ताराबाई भवाळकर यांचे 58व्या साहित्य संमेलनावर अध्यक्षपदावर नियुक्त झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करून त्यांचाही सत्कार ठेवण्यात आला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.